तुम्हाला गर्लफ्रेंड हवी आहे का? पण मग कशा पद्धतीने काही गोष्टी जुळून येतील सांगते की सगळं. हॅलो, हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी RJ Jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉन स्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड जे जसं आहे तसंच मी तुम्हाला शेवटपर्यंत ऐकवत असते, काहीच एडिट करत नाही मी आणि नो मेकअप लुकसुद्धा. <laughs> सो खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तो शेवटपर्यंत बघा आणि गर्लफ्रेंड तुम्हाला तेव्हाच भेटेल जेव्हा तुम्ही मला सबस्क्राईब कराल. सो लगेच करून टाका. केलं? Good boy. <laughs> So चला मुद्द्याकडे येऊयात. पण मी मुद्दे सांगण्याआधी तुम्हाला एक बेसिक गोष्ट सांगते, ती म्हणजे की मुलींना चॅलेंजेस आवडतात, स्ट्रगल आवडतो. सहज सगळं मिळत असेल तर त्याची मजाच राहत नाही. <laughs> सो त्यातलाच पहिला मुद्दा म्हणजेच की खूप मागे मागे करणारी मुलं खऱ्या आयुष्यात किंवा सोशल मीडियावर ती नाही आवडत. मला माहिती आहे मी आहेच भारी आणि माझ्या मागे मुलं येणार असं असतं त्या मुलींच्या डोक्यामध्ये. सो तुम्ही खूप मागे मागे आहात, 2 वर्ष झाले, 6 महिने झाले, कितीही दिवस असाल, फरक नाही पडत, कारण हे सगळं सहज सोपं आहे. मला मजा कधी येणार जेव्हा एखादा मुलगा मला भाव देत नाहीये, थोडासा आकडू आहे, मुझे वो पसंद आएगा आणि आता मला तोच हवा आहे, मग मी आता कष्ट घेणार त्याला इम्प्रेस करण्याचे वगैरे. हे असं असतं. खूप मागे मागे करणारी मुलं मुलींना आवडत नाहीत, किंवा थोडं मागे मागे केलं आणि थोडंसं तुम्ही भाव खातायत, then ते जरासं बॅलन्स होऊ शकतं. पण जर का तुम्ही तिच्या मागेच आहात, तिला काही नाही वाटणार. किंवा सोशल मीडियावर सुद्धा असंच असेल, कंटिन्यू तुम्ही मेसेजेस करत असाल, कॉम्प्लिमेंट्स देत असाल, <laughs> मी आहेच छान, मला काही गरज नाहीये तुझी, अशा पद्धतीचं ते मुलींचं असतं, तिच्या डोक्यात असं असतं. सो यावरचा पर्याय काय की खूप मागे मागे नाही करायचं तुम्हाला, किंवा थोडंसं मागे मागे केलं तर त्याच्यानंतर थांबणं गरजेचं आहे, त्यानंतर पुन्हा थोडासा भाव खाणं गरजेचं आहे. सवय लागलेली असते त्या मुलीला आणि अचानक हे असं बदललं तर तेव्हा ते विचार करू शकते. पण मुळातच मागे मागे करायचंच नाही फारसं. ओके, जेव्हा तुम्ही खूप असं डेस्पिरेट असल्यासारखं दाखवतो ना की ओ my God, तू कसली भारी आहेस, तू मला हवीच आहेस, मला तुला जिंकायचंच आहे, आणि ते विचित्र पद्धतीने तुम्ही मागे पडता, त्या मुलींना आवडत नाही. ओके, आणि क्वचितच एखाद दुसरी मुलगी कोणाला तरी हो म्हणाली असेल, मागे मागे करत असेल तरी, पण त्या गोष्टींना सुद्धा काही मुली खूप वेळ घेतात, लगेच होकार देत नाहीत, मग त्याच्यात काही महिने जातात, कधी कधी वर्षसुद्धा जातं. सो प्लीज मागे मागे करणं थांबवा. सोशल मीडियावर सुद्धा मुलं खूप चुका करतात, कंटिन्यू मेसेजेस करत असतात, कंटिन्यू की तू किती छान आहेस, किती गोड स्माईल आहे, वाव, कॉंग्रॅच्युलेशन्स, हे ते ते, प्रत्येक तिच्या स्टोरीला काही ना काहीतरी त्यांचं सुरूच असतं. मजा नाही आता. आहेच हे सगळं भारी, मला माहिती आहे, म्हणूनच तर सगळं पोस्ट करतेय मी, मग तू काय विशेष मला सांगतोयस, असं ते असतं. सो त्यामुळे सतत मेसेजेस वगैरे, सतत कॉम्प्लिमेंट्स देणं, सतत छान छान कमेंट्स करणं ते बंद करा. आणि मला माहिती आहे आता फॉर एक्झाम्पल मी एक फोटो टाकलाय आणि फोटो खरंच खूप सुंदर आहे, मग सगळे मेसेजेस तसेच, व्हेरी नाईस फोटो, खूप छान दिसतीयस, ब्युटिफुल, वंडरफुल, असं तसं तसं तसं. तर तुमचं वेगळेपण काय आहे? <laughs> काहीतरी वेगळा मेसेज असायला हवा ना, तरच माझं लक्ष तिकडे जाईल किंवा मला रिप्लाय देऊ वाटेल. सो तुम्हाला ते वेगळेपण शोधायचं आहे, काहीतरी वेगळी कॉम्प्लिमेंट द्यायची आहे. आणि रोजच हे करणं गरजेचं नाहीये. रोज कराल तर मग ठीक आहे. असं होतं त्या मुलींचं. सो तुम्हाला रोज रोज काही गोष्टी करणं टाळायचंय. प्लीज हे ओव्हर करायला जाऊ नका. त्यातला आता दुसरा पॉईंट तो म्हणजेच की आता तुम्हाला एखादी मुलगी आवडली आहे, तुम्ही भेटलात, ओके, आणि पुढे अजून रिलेशन नाही गेलेलं, पण जस्ट तुम्ही भेटलात की बाबा पुढे काय करायचं किंवा आपण खरंच एकमेकांसाठी ओके आहोत का, त्या मुलीच्या किंवा ती तुमची क्रश आहे आणि तुम्ही गप्पा मारताय, प्रत्येक तिच्या होकारात हो मिक्स करायची गरज नाहीये. ती म्हणेल ती पूर्व दिशा असं करून नाही चालणार. तुमचं स्वतःचं सुद्धा काही मत असलं पाहिजे आणि ते तुम्हाला मांडता आलं पाहिजे. पण मांडताना ती हर्ट होणार नाही या गोष्टीचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे की हे नाही आहे, म्हणजे हे असं असं आहे, हे नाही आवडत मला किंवा हे मला पटत नाही. जो कोणता मुद्दा असेल तो तुम्हाला नीट पद्धतीने मांडणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही अशा नीट पद्धतीने एखादा मुद्दा मांडताना की हे यासाठी नको आहे किंवा हवं आहे, जे काही असेल, त्या मुलीला छान वाटतं की तुम्ही स्टँड घेताय स्वतःसाठी. ओके, सो त्या गोष्टीकडे लक्ष द्या. आणि तिच्या प्रत्येक होमध्ये तुम्ही हो मिक्स करत असाल तर मग नाही, मजा नाही आली. <laughs> सो तुम्ही नाही आवडत तिला. म्हणजे मला असं खूप अति चांगलेपणा नाही आवडत, अशा पद्धतीची ती गोष्ट असते मुलींची. त्यातलाच हा मुद्दा आहे तिसरा, तो म्हणजे की अति प्रेम करणारी, अति भाव देणारी मुलं मुलींना आवडत नाहीत. मी पहिल्यांदाही सांगितलं की मागे मागे करणारी, खूप करणारी नाही आवडत. खूप तुम्ही चांगले आहात, मुलं नाही आवडत अशी. तुम्ही चांगलेपणा तुमचं कधी दाखवायला हवा, जेव्हा तू आता माझा प्रॉपर बॉयफ्रेंड आहेस किंवा तू माझा आता प्रॉपर नवरा आहेस, तेव्हा तू खूप चांगलेपणा दाखवतोयस, फाईन. पण आत्ताशी ओळख झाली आणि तेव्हाच तू खूप चांगलेपणा दाखवतोय, खूप ओव्हर चांगलेपणा, तर ते बस मला नाही झेपत आहे असं व्हायला लागतं मुलींना. सो खूप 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 चांगलं वागायचं नाहीये. त्यासाठीच हा मुद्दा सांगितला की तिच्या प्रत्येक होमध्ये हो नाही करायचं, सतत तिचं कौतुक नाही करायचं. मुलींना कौतुक आवडतं, पण सतत तुम्ही करत राहिलात तर मग हां, बोर हो जाता है वो भी. सो त्यामुळे थोडं कौतुक करायचं, थोडी तिची मजा सुद्धा घ्यायची, ज्याला आपण टीज करणं म्हणतो. सो ते तसं असं बॅलन्स करायला शिका. ओके, म्हणजे खूप भाव नाही द्यायचा तिला. स्वतः सुद्धा तुम्ही थोडा भाव खाणं गरजेचं आहे इन अ गुड वे. नाहीतर ज्योतीने सांगितलं भाव खायचा म्हणून तुम्ही काहीतरी विचित्र करायला गेलात असं काही नको आहे. थोडंसं तुम्हीही भाव खाणं गरजेचं आहे. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं की तिने मेसेज केला आणि लगेच तुम्ही रिप्लाय दिलात, काही गरज नाही आहे. थोडंसं तिला सुद्धा वेट करू द्यात ना. हां, आणि सपोज तुम्ही तिला पिक करायला गेलात आणि तिला उशीर झालाय, तर मग काय एवढं रागवायची गरज नाहीये. किंवा तुम्हालाच उशीर झाला आणि ती रागवतीये, मग अशा वेळी सुद्धा लगेच सॉरी सॉरी खूप सॉरी असं म्हणायची गरज नाहीये. एकदा सॉरी म्हणाल बास आहे. एक्सप्लेन करायचं होतं ट्रॅफिक. हां, तुम्ही जर का खूप करायला लागलात तर मग <laughs> त्या एक्सपेक्टेशन्स वाढत जातात. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट, ती म्हणजे की आता मुलींना जसं की चॅलेंजेस आवडतात, पण मग आपण पण खूप ओव्हर नाही करायचं त्या काही गोष्टींमध्ये. फॉर एक्झाम्पल, आता तुम्ही भेटणार आहात, तुम्हाला तिला पिक करायला जायचं आहे. सो पिक करायला जाताना जरा जवळचा पॉईंट तुम्हाला शोधणं गरजेचं आहे. तिच्या घरी तिला पिक करायला जाणार असाल, खूप छान गोष्ट आहे, पण अगदी तुम्ही गाडी खाली लावली आहे आणि तिच्या फ्लॅटपर्यंत जाताय, एवढं सगळे कष्ट घ्यायची गरज नाही आहे. ती येईल आपली आपली खाली, ओके. किंवा तुमचं जर का खूप डिस्टन्स असेल, 100-200 किलोमीटर दूर तुम्ही राहत असाल, तर थोडं तिलाही येऊ द्या. खूप नको, पण खूप प्रवास तुम्हालाच करणं भाग आहे, कारण मुली स्वतःहून इतके कष्ट घेत नाहीत आणि तुम्हाला ती हवी आहे, तुम्हाला डेटवर जायचं आहे. सो तुम्हाला जास्ती कष्ट अशा सिच्युएशनमध्ये घेणं गरजेचं आहे. सो तुम्हाला जास्त प्रवास करणं गरजेचं आहे. प्यार किया है तो इतना तो करना ही पडेगा आपको. सो हे आहे, अशा पद्धतीने आहे. Then महत्त्वाचा पॉईंट तो म्हणजे की बऱ्याच मुलांचं असं असतं की एक तरी गर्लफ्रेंड हवी आहे मला, एक तरी गर्लफ्रेंड असू दे, मला बाकीच्यांना बघून जेलस फील होतं. हां, मी समजू शकते की आपल्या सगळ्यांना एखादी गर्लफ्रेंड हवी असते, बॉयफ्रेंड हवा असतो, पण मुलांनो मग मला हवंय म्हणून कोणीही चालेल असं नाही. हे बघा, ते रिलेशन किंवा त्या रिलेशनशिपमध्ये मजा तेव्हाच येते जेव्हा थोड्याशा आपल्या पद्धतीची ती मुलगी असेल तर. सो चला बाबा, ही सिंगल आहे, लगेच हिला प्रपोज केला असं करून नाही चालणार आहे. तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी कॉन्सेप्ट असतील की मला अशी हवी आहे, मला अशी बिंदास बोलणारी हवी आहे, मला ही हवी आहे, ती हवी आहे. तशा कॉन्सेप्टनुसारच एखादी मुलगी शोधा. प्रत्येकजण परफेक्ट नसतो माहिती आहे, पण तुमच्या काही गोष्टींशी मॅच होणारी, थोडीफार तरी मॅच होणारी मुलगी तुम्ही शोधलीत ना, तर मग मजा आहे. फॉर एक्झाम्पल की तुम्हाला फोटोज काढायला खूप आवडतात, तिला सुद्धा खूप काढायला आवडत असतील, तर जरासं जुळतंय की नाही तुम्ही त्यावर डिस्कस करू शकता. तुम्हाला हिस्ट्री आवडत असेल, तिला सुद्धा हिस्ट्रीचं खूप नॉलेज असेल, तिलाही आवडत असेल, तर असं छान जुळेल. आणि याने काय होईल ना, तुमच्या गप्पा आणखी इंटरेस्टिंग होत राहतील, एकमेकांना नॉलेज शेअर कराल तुम्ही, थोडीशी भांडणंही होतील आणि तेवढंच छान छानही होईल. सो काहीतरी म्हणजे मी तर म्हणेन की 10 गोष्टींपैकी निदान 5 ते 6 गोष्टी तुम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत एखाद्या मुलीमध्ये त्या तिच्यामध्ये असतील ना, तर तुम्हालाही मजा येईल, रिलेशन आणखी छान राहील. सो या गोष्टींकडे लक्ष द्या. आणि जसं मी तुम्हाला मुद्दा सांगितला, I know की हा प्रश्न तुम्ही विचाराल की मग काय चांगलं वागायचंच नाही का? तर चांगलं वागायचं नाही असं नाहीये, पण अति नका करू. कोणतीही गोष्ट जेव्हा अति होते ना, तेव्हा त्याचा त्रास व्हायला लागतो. म्हणजे इमॅजिन करा, तुम्ही सिंगल आहात, ओके, आणि एक मुलगी आली आहे तुमच्या आयुष्यात आणि जी खूपच चांगली वागते कंटिन्यू, नाही का, तुमचं नाव एक्झाम्पल आता कोणतं घेऊयात, रोहन घेऊयात. सो रोहन जेवलास का, रोहन हे ते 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 कंटिन्यू हे असं होत असेल ना, तुम्हालाही धाप लागेल की बास. सो याच्याने चिडचिड होते, भांडणं फार होतात. त्यामुळे जरा लिमिटमध्ये चांगलं राहा. आणि काय होतं ना, आपण चांगले असतो आणि समोरच्याला ते झेपत नाही, मग ती व्यक्ती आपल्याला थोडं इग्नोर इग्नोर करून आपल्या आयुष्यातून निघून जाते. मग आपण जातो डिप्रेशनमध्ये की मी तर इतकं चांगलं होतो, मग का मला सोडून गेली? त्याचं कारण हेच आहे की तुम्ही अति चांगले होता. पुन्हा सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला एक्झाम्पल देते. आपल्या आवडीचा पदार्थ आपल्याला आवडतो म्हणून आपण अति खात नाही ना.
एका पॉईंट नंतर आपलं पोट भरतं की बास, आता मी नाही खाऊ शकत आहे. असं नाहीये की आता आपल्याला त्या जगातलं सगळं संपवूनच टाकायचं आहे. सो ते तसंच असतं. अति केल्यावर कसं तुम्हाला उलटी होईल खाल्ल्यानंतर, तसंच आहे रिलेशनशिपमध्ये. अति तुमच्या चांगलेपणाने समोरच्याला असं होईल. सो अति चांगलं वागू नका. सो बेसिक या गोष्टी लक्षात घ्या, बाकी सगळं नीट होईल. आणि ओव्हर कराल तर ओव्हर, अति तिथे माती असं म्हणतात, ते तसंच होणार आहे. सो प्लीज या गोष्टी लक्षात घ्या. या गोष्टी मी मुलांना तुम्हाला सांगितल्यात, पण सेम मुलींना सुद्धा अप्लाय होतात की मुलींना तुम्ही सुद्धा हे करायला जाऊ नका. जेव्हा काही मुली पहिल्यांदा रिलेशनशिपमध्ये येतात त्या माहीत नाही अगदी आईसारख्या बनतात आणि खूप काळजी घेतात त्या मुलाची, पण सगळ्यांना ते आवडतं असं नाही. निदान सुरुवातीचे ते अजून आपलं रिलेशन फिक्स नाही झालेलं, ओके, आपण अजून गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड नाही आहोत, नवरा बायको नाही आहोत, आणि त्याच्या आधीच तुम्ही इतकं करायला लागलात की मग कसं तरी व्हायला लागतं. सो प्लीज या गोष्टी लक्षात ठेवा, खुश राहाल तुम्ही. बाकी all the best. Next time एक छान व्हिडिओ घेऊन येईनच तुमच्यासाठी, पण तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा आहे हे मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. बाकी I love you, bye bye.